नमस्कार. मी आत्ताच संयुक्त मानापमानचा प्रयोग पाहिला आणि आजचा प्रयोग पाहताना शब्दब्रह्म आणि नादब्रह्म या दोन्हीतनं अप्रतिम असा आनंद आम्हा सर्व रसिकांना मिळाला. या सगळ्याचं श्रेय जातं ते लेखक, दिग्दर्शक, काम करणारे सर्व कलावंत, सर्व तंत्रज्ञ, सर्व साथीदार, आत्ताची ही सगळी नवीन गायक मंडळी, नटमंडळी उत्तम काम करतायत त्यांचं उत्तम म्हणजे अतिशय उत्तम. आणि त्यामुळे मला नाही असं वाटत की संगीत रंगभूमीचं काय होणार वगैरे असं काही प्रश्नचिन्ह कोणीच कुणाला विचारायचं कारण नाहीये, कारण हे लोक खूप मेहनत घेतात त्यातनं, हे निश्चित जाणवतं. पण मला सगळ्यात हीच गोष्ट जाणवली की ह्या नाटकाची जी संहिता आत्ता आपल्यासमोर येते त्याच्यामध्ये तरुण मंडळींनी हे नाटक जरूर पाहायला पाहिजे. ते एवढ्यासाठी की जीवनाची काय काय मूल्य असतात आणि ती कलावंतांनी कशी जोपासली पाहिजे हे या नाटकाद्वारे आपल्याला कळतं. कलावंतांनी सामाजिक भान ठेवून कसं जगलं पाहिजे त्याचा एक मूर्तिमंत पाठ हे नाटक देतं. त्यामुळे सर्व लोकांचं अत्यंत अभिनंदन, त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि ह्याचे खूप प्रयोग व्हावेत आणि आपल्या रंगभूमीचा जो काही इतिहास आहे तो जुन्या पिढीला तर माहिती आहे, पण नवीन पिढीपर्यंत तो संक्रमित होऊन तो पुन्हा हे संस्कार, ही आपली संस्कृती, आपली कला ही जतन व्हावी आणि त्याचा प्रसार व्हावा अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि खूप खूप शुभेच्छा.